मोदी नगर येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत मनमाडच्या खेळाडूंनी दणदणीत कामगिरी करत महाराष्ट्राचा झेंडा उंचावला आहे. युथ मुलांच्या एकाहत्तर किलो वजन गटात जय भवानी व्यायामशाळा मनमाड व वागदर्डी विद्यालयाचा खेळाडू साहिल यादवराव जाधव याने महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करत एकशे बावीस किलो स्नॅच, एकशे एक्कावन्न किलो क्लीन अँड जर्क असे एकूण दोनशे त्र्याहत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावले. ही लढत अत्यंत चुरशीची होती, मात्र साहिलने जबरदस्त ताकद आणि आत्मविश्वास दाखवत सुवर्णपदकावर नाव कोरले. त्याच स्पर्धेत युथ मुलींच्या सत्याहत्तर किलो गटात छत्रे विद्यालयाची आनंदी विनोद सांगळे हिने ब्याऐंशी किलो स्नॅच, शहाण्णव किलो क्लीन अँड जर्क असे एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर किलो वजन उचलून रौप्य पदक मिळवले. सुवर्णपदक अवघ्या एक किलोने हुकले. या दोन्ही खेळाडूंना प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या यशाबद्दल जय भवानी व्यायामशाळा, छत्रे विद्यालय, वागदर्डी विद्यालय तसेच महाराष्ट्र वेटलिफ्टिंग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. मनमाडच्या या सुवर्ण आणि रौप्य कामगिरीमुळे संपूर्ण शहरात आनंदाचं वातावरण आहे. अशाच ताज्या आणि सकारात्मक बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Jan awaaz news, मनमाड, नाशिक.